अमरावती बस स्थानक आगारामध्ये आज सिटी बस स्थानकाचे उद्घाटन होणार होते. तिथूनच प्रवासी सिटी बसद्वारे शहरातून अन्य ठिकाणी प्रवासासाठी बसणार होते. मात्र त्यामुळे ऑटो चालकांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण होणार असल्याचे सांगत ऑटो युनियन संघटनेचे नितीन मोहोळ आणि ऑटो चालकांसह अमरावतीच्या बस स्थानकाच्या आगारामध्ये जाऊन आंदोलन करण्यात आले आहे.
जे लिहू ते म्हणजे फायनल असं नाही आहे सर.
हा, नाही नाही नाही, बिलकुल नाही आहे, मान्य. आता विचार
आता तुम्हीच म्हटलं ना की तुमची सुद्धा बस यांच्याकडून सर्टिफाय करून घ्यावी लागते.
नाही नाही आता बघा की जर समजा एखाद्या गावच्या माणसाने आम्हाला डिमांड केली की या गावची गाडी सुरू करा, नाही नाही, ऐकून ऐकून तर घ्या.
दाखवा ना आम्हाला ते डिमांड. हां,
तर ती बस सुरू करताना आम्ही मधल्या गावांचाही विचार नाही करत. आम्ही त्यांची जर डिमांड आली तर आम्ही नवनवीन बसेस कुठल्याही पॉकेटमधून सुरू करतो, ज्या की आमच्या रुरल ऑपरेशनच्या आहेत.
आम्हाला सकाळी कळलं ऑटोवाल्यांकडून की रातोरात त्या सिटी बसच्या प्रायव्हेट ठेकेदारांनी, जो एक नंबरचा चोर आहे, त्यांनी तिथे पाटी काढली आणि महानगर एस टी महामंडळाने त्याला एक बस उभे उभी करायची परवानगी दिली आहे असं मला कळल्यानंतर मी आलो आणि बऱ्यापैकी आज बघा तुम्ही इतके ऑटोचालक तिथे जमले आहेत. ऑटोचालकांच्या धंद्यावर किती प पोटावर किती पाय मारायचा, पाय द्यायचा हे सर्व प्रशासनाने ठरवलेलं दिसतं आहे. साडेसात हजार ऑटो या शहरामध्ये धावतात आणि यांनी पाच कोटी रुपये महानगरपालिकेचे, पाच कोटी रुपये बँकेचे आणि करोडो रुपये आर टी ओचे डुबवलेले आहेत. आधीचा ठेकेदार पळून गेलात आणि दुसऱ्या ॲग्रीमेंटमध्ये असं ठरवलं होतं की त्यांनी प थकवलेली थकबाकी या नवीन ठेकेदारांनी द्यायची, परंतु ती त्यांनी दिलेली नाही आणि ही परवानगी देताना त्यांनी आर टी ओला विश्वासात घेतलं नाही आणि एरिया, रूट, पर्पज या तिन्ही गोष्टी मेन्शन केल्याशिवाय ॲग्रीमेंटमध्ये तुम्ही परवानगी कशी काय दिली असा मी प्रश्न त्यांना विचारला. तेव्हा त्यांनी ते सर्व बघितल्यानंतर दहा दिवस बा आम्ही हा स्टॉप चालू करणार नाही, तोपर्यंत आम्ही महानगरपालिकेचे अधिकारी, आर टी ओचे अधिकारी आणि आमचा अधिकारी आणि तुम्ही म्हणजे मी, आम्ही अशी जॉईंट मीटिंग आम्ही तिथे लावू आणि त्यानंतरच जो निर्णय होईल तो आपल्याला. आता आमची मागणी आहे की तो स्टॉप ताबडतोब बंद झाला पाहिजे, तो इल्लिगल आहे, तो कायद्याला धरून नाही. आणि त्याचप्रमाणे या सिटी बसची पूर्ण चौकशी करा. तो तिकिटा पण तोच छापतो आणि तोच खोटा हिशोब देतो, कारण त्या प्रत्येक तिकीटवर साडेतीन रुपये साडेतीन पर्सेंट ही अमाऊंट प्रवासी कराच्या रूपाने आर टी ओला देणं भाग आहे. तर तो फक्त पन्नास हजार रुपयाचा हिशोब देतो महिन्याचा आणि फक्त एकदम फारच काडी मात्र र रक्कम तो आर टी ओकडे जमा करत आहे आणि अशाने त्यांनी आर टी ओचं प्रचंड नुकसान केलं आहे. रॉयल्टीसुद्धा महानगरपालिकेची पाच रुपये दहा पैसे पर किलोमीटर त्यांनीसुद्धा तो बरोबर भरत नाही, हिशोब बरोबर देत नाही आहे. चोरीनी सगळ्या बसेस चालू आहेत, इल्लिगली दहा दहा पाच पाच बसेस त्या बरोबर पॅसेंजर येते त्या टाईमला त्या स्टेशनवर उभ्या राहतात आणि जेव्हा नसतात तेव्हा राजकमल चौकातही उभ्या राहतात आणि जसा ऑटोवाला प्रवासी मागतो तसे भिकाऱ्यासारखे बसवाले पण प्रवासी मागतात.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.